भारतीय अंतराळ संस्थेनं श्रीहरिकोटा इथून G S L V F फिफ्टीनद्वारे N V S zero दोन उपग्रह प्रक्षेपित केलाय. जिओसिंक्रोनस सॅटेलाइट लॉन्च व्हेकल आज सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी सतीश धवन स्पेस सेंटरच्या दुसऱ्या लॉन्च पॅडवरून निघाले. हे उपग्रह इस्रोचे शंभरावे प्रक्षेपण मोहीम असल्याचं सांगण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिल्लीतील एका सभेला संबोधित केलंय, जिथं त्यांनी यमुनेमध्ये विष मिसळलं जात असल्याच्या वक्तव्यावर आप सुप्रीमो अरविंद केजरीवाल यांच्यावर टीका केली आहे. दिल्लीने स्पष्ट आहे की आता बहाणे, खोटी आश्वासनं तसेच आपदा सरकारची लूट आणि खोटं चालणार नसल्याचं मोदींनी म्हटलंय. पृथ्वी तलावरील सर्वात श्रीमंत नेता म्हणून व्लादिमीर पुतीन यांचं नाव घेतलं जात आहे. पुतीन यांना वार्षिक सुमारे अकरा पॉईंट सात कोटी रुपये वेतन मिळतं आणि दोन हजार सात मध्ये अमेरिकन सिनेट न्यायपालिका समोर सादर केलेल्या अहवालात पुतीन हे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असल्याचा दावा करण्यात आलाय. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांची मैत्री पुन्हा एकदा जगासमोर आली आहे. ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळात बेंजामिन नेतन्याहू व्हाईट हाऊसमध्ये जाणारे पहिले परदेशी नेते ठरलेत. माहितीनुसार डोनाल्ड ट्रम्प यांनी बेंजामिन नेतन्याहू यांना चार फेब्रुवारीला व्हाईट हाऊसमध्ये बोलवलं असल्याचं सांगितलंय. भारताची समुद्रातील ताकद आता आणखी वाढणार आहे, कारण अत्याधुनिक stealth missile frigate I N S Tushil लवकरच भारतात येत आहे. तुशील रशियातील कालिनिनग्राद येथून सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसलाच भारतासाठी रवाना झाली आहे. रशियामध्ये बनवलेलं ही स्टेल्थ गायडेड मिसाईल नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी भारतीय नौदलात समाविष्ट केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कार्यकारी आदेशानंतर अमेरिकेनं पाकिस्तानला दिल्या जाणाऱ्या मदतीवर तात्पुरती बंदी घातली आहे. आरोग्य, कृषी, अन्न सुरक्षा, पूर, हवामान आणि शिक्षणाशी संबंधित अनेक प्रकल्पांनाही याचा फटका बसला असून यातील काही कार्यक्रम कायमचे बंद होतील किंवा ते लक्षणीयरित्या कमी होतील अशी भीती आता व्यक्त होतीये. दुरुस्ती विधेयकाची तपासणी करणाऱ्या संसदेच्या संयुक्त संसदीय समितीने या मसुद्याला मंजुरी दिली आहे. यावर आता ए I am I am चे प्रमुख असदुद्दीन ओवैसी म्हटलेत की आम्हाला काल रात्री सहाशे पंचावन्न पानांचा मसुदा अहवाल मिळाला. सहाशे पंचावन्न पानांचा अहवाल एका रात्रीत वाचणे अशक्य आहे. मी माझी असहमती व्यक्त केली आणि संसदेतही या विधेयकाला विरोध करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
अब्जाधीश एलोन मस्क यांच्या नेतृत्वाखालील U S Department of Government Efficiency ने तंत्रज्ञान, वित्त आणि एच आर पदाच्या श्रेणीसाठी अर्ज आमंत्रित केलेत. डीओजीईचे उद्दिष्ट आहे की त्याला जे वाटते ते अनावश्यक फेडरल खर्च कमी करणे, कारण ते विविध योजनांमध्ये कपात करण्यास प्रवृत्त करत असल्याचं सांगितलंय. दिल्ली निवडणुकीच्या काही दिवस आधी काँग्रेसने बुधवारी एकोणतीस जानेवारीला आपला जाहीरनामा लॉन्च केलाय आणि राजधानीत सत्तेवर आल्यास जात जनगणना आणि पूर्व संचलनासाठी मंत्रालय स्थापन करण्याचं आश्वासन दिलंय. ए आयच्या मदतीने एका तासात होणारं काम अवघ्या पाच मिनिटात होतंय. Chat G P T, Meta A I हे ए आय जगातील अग्रणी मानले जातात. मात्र या सर्वांची झोप उडवणारी ए आय यंत्रणा चीननं आणली. चीन या यंत्रणेला डीपसीक असं नाव दिलंय. विशेष म्हणजे हे तंत्रज्ञान येताच आता चॅट जीपीटी सारख्या ए आय तंत्रज्ञानाची झोप उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. यावेळी धनंजय मुंडेंनी माध्यमांशी बोलताना मंत्रिपदाच्या राजीनाम्यावर देखील भाष्य केलंय. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे याच्या बाबतीतही धनंजय मुंडे यांना प्रश्न विचारण्यात आलता. यावर धनंजय मुंडेंनी म्हटलंय की मला हा प्रश्न विचारू नका, माझी भूमिका गेले एकावन्न दिवस स्पष्ट आहे. संतोष देशमुखांची हत्या ज्यांनी केली आहे त्यांना फाशी झालीच पाहिजे, असं धनंजय मुंडे म्हटलेत. बुरखा घालून परीक्षा केंद्रात प्रवेश नको अशी मागणी करणारे पत्र मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांनी शिक्षण मंत्री दादा भुसेंना दिलेत. राज्यातील दहावी व बारावीच्या परीक्षांच्या धर्तीवर हे पत्र लिहिण्यात आलंय. यामुळे कॉपीचे प्रमाण वाढू शकतं अशी भीती नितेश राणे यांनी व्यक्त केली आहे. मंगळवार बुधवार रात्री दीडच्या सुमारास प्रयागराजच्या संगम घाटावर चेंगराचेंगरी झाली. या दुर्घटनेत आतापर्यंत वीसहून अधिक जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. पन्नासहून अधिक भाविक जखमी झालेत. पहिले चौदा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी मेडिकल कॉलेजमध्ये आणण्यात आल्यानंतर मेळा परिसरातून रुग्णवाहिकेनं आणखी काही मृतदेह आणण्यात आलेत. I C C under nineteen woman T twenty world cup स्पर्धेत भारताच्या गोंगाडी त्रिशाने इतिहास रचलाय. गोंगाडीने एकोणसाठ चेंडूत शतक खेळी केली, मात्र तिच्या शतकी खेळीमुळे टीम India ला दोनशे पार धावा कराव्या लागल्यात आणि गोंगाडी या स्पर्धेत सर्वाधिक धावा करणारी फलंदाज ठरली. भारत आणि इंग्लंड यांच्यातील तिसरा सामना राजकोट येथे पार पडलाय. भारताने नाणेफेकीचा कौल जिंकला आणि प्रथमच गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. इंग्लंडने तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात नऊ गडी गमावून एकशे एकाहत्तर धावा केलत्या आणि विजयासाठी एकशे बहात्तर धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र भारताने वीस षटकात नऊ गडी गमावून एकशे पंचेचाळीस धावा केल्यात आणि इंग्लंडने भारताला सव्वीस धावांनी पराभव केलाय.